विधान परिषदेत परवा भाजपचे आमदार परिणय फुके यांनी ठाकरे बंधूंसंदर्भात कविता सादर केली. सगळ्या माध्यमांनी कवितेच्या निमित्तानं त्यांची दखल घेतली. देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती म्हणून परिणय फुके ओळखले जातात. त्यांचा कौटुंबिक वाद काही काळापासून सुरूच आहे. त्यांच्या दिवंगत भावाच्या पत्नीनं सोमवारी विधिमंडळासमोर आंदोलन केल्यामुळं तो वाद आता पुन्हा चव्हाट्यावर आलाय. काय आहे तो नेमका वाद हे आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शुभमराज, आपण पाहताय maharashtradinman. परिणय फुके यांच्याशी संबंधित हे प्रकरण केवळ कौटुंबिक नाही, तर महिलांवरील अन्याय आणि राजकीय सत्तेचा गैरवापर दाखवणारा आहे. परिणय फुके यांच्या धाकट्या भावाची पत्नी प्रिया फुके यांनी पत्रकार परिषद घेऊन सासरच्या मंडळींवर गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी म्हटलंय की मी 1.5 वर्षापासून पोलीस ठाण्याचे उंबरठे झिजवते आहे. मुख्यमंत्री आणि मोठ्या नेत्यांना भेटले, पण कोणीही मदतीला आलं नाही. प्रिया फुके यांनी म्हटलंय की माझं लग्न 2012 मध्ये संकेत फुके यांच्याशी झालं, पण त्यांच्यावर 2 वर्षाआधी किडनी ट्रान्सप्लांट झालं होतं हे आम्हाला सांगितलं नाही. जेव्हा मला कळलं तेव्हा मी विचारलं, तेव्हा मला धमक्या देण्यात आल्या. याची वाच्यता केलीस तर बलात्कार करायला तुझ्या घरी माणसं पाठवू, अशा धमक्या दिल्याचा आरोप प्रिया फुके यांनी केलाय. संकेत फुके यांच्या निधनानंतरही छळ सुरू राहिल्याचा आरोप करून प्रिया फुके यांनी म्हटलंय की संपत्तीच्या वादातून सासरकडील लोकांनी एकदा रात्री 10:30 वाजता मला घराबाहेर काढलं. मला अजूनही ठार मारण्याच्या धमक्या येत आहेत. पोलीस आपल्याला चौकशीसाठी बोलवतात आणि दिवस दिवसभर बसवून ठेवतात, असा गंभीर आरोपही प्रिया फुके यांनी केला होता. प्रिया फुके यांनी महिला आयोगाकडे तक्रार करूनही महिला आयोगाकडून दखल घेतली नसल्याचा आरोप सुषमा अंधारे आणि रोहिणी खडसे यांनी केलाय. एकूणच हा वाद कौटुंबिक स्वरूपाचा असला तरी तो बड्या घरातला असल्यामुळे त्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. परिणय फुके हे भाजपचे आमदार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय आहेत. त्यामुळं एका लाडक्या बहिणीला सरकारी यंत्रणा त्रास देत असल्याचा विरोधकांचा आरोप आहे. सोमवारी प्रिया फुके यांनी आपल्या 2 लहान मुलांना सोबत घेऊन विधान भवनासमोर त्यांनी आंदोलन केलं. त्यावेळी त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.